आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Warud तालुक्यातील नागझिरी या गावामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे तेथील माणसांची मरणानंतरही सुटका होत नसल्याचे दिसून येत आहे. गावाशेजारी असलेल्या नाल्याच्या बाजूला सरकारी जागेत अंत्यविधी पार पाडावे लागत आहे. याशिवाय पावसापासून बचाव करण्याकरिता प्रेतावर ताडपत्रीचा आधार घ्यावा लागत आहे. येत्या आठ दिवसात जर या सर्व बाबींवर उपाययोजना केल्या नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाचे वरुड morshi संपर्क प्रमुख गोपालभाऊ भाकरे यांनी ग्रामस्थांसह तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा देखील दिला आहे. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे सह मुख्य संपादक प्रताप गवई.
मी आज आमदार महोदयांना असा मेसेज देऊ इच्छितो की आज बेनोडा सर्कलमध्ये आमदार आपल्या दारी हा कार्यक्रम आमचे लाडके आमदार राबवत आहे आणि जवळपास तीन वाजताच्या दरम्यान आमदार साहेबाचा दौरा नागझिरी या गावामध्ये आहे. आमची हात जोडून कळकळीची आमदार साहेबांना एकच विनंती राहील की ज्यावेळेस नागझिरी ग्रामामध्ये तुम्ही याल तर अशा कोण्यातरी एका व्ही I P माणसाच्या घरी न जाता प्रत्यक्ष दर्शनी येथील नागरिकांच्या समस्येच्या निवारणाच्या संदर्भात येथील त्यांचे दोन विशेष गहन आहे विषय गहन आहे. एक प्राधान्याने स्मशानभूमीचा आणि दुसरा होणाऱ्या सात दिवसात त्यांना आजपर्यंत पाण्या पाणी पुरवठा करण्यात यावा ही आमदार साहेबाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि दुसरा मुद्दा असा, येणाऱ्या सात किंवा आठ दिवसात जर ह्या स्मशानभूमीचे आणि आज उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत जर नागझिरीतील गावातील ग्रामातील जनतेला जर पिण्यासाठी पाणी मिळाले नाही तर आम्ही मी गोपाल भाकरे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने असे जाहीर करतो की तहसीलच्या समोर आमरण उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या इथे आता जवळपास तीन आठवडे झाले सर, नाही का? तीन आठवड्याच्या आधी नाली साफसफाई करण्यात आली. त्याच्यानंतर त्याने ट्रॅक्टरने तिथे सा- साफसफाई केल्यानंतर तिथलं मटेरियल उचलण्यात आलं ट्रॅक्टरने, आणि तरी पण अर्धी नाली बुजून आहे. तीन आठवड्यामध्ये जर नाली बुजू शकते काय?
नाली नाली नालीच पुरी सफा केली नाही.
हा, नाली साफ केल्या गेली नाही आमच्या इथली. त्यानंतर बाकी अशा अनेक समस्या आहे. त्यामध्ये तणनाशक मारण्यात येणार नाही, आम्ही मारण्यात येत नाही. आम्ही वैयक्तिक म्हणजे घरचं तणनाशक मारून आम्ही आमच्या ग्रा परिसरात तणनाशक मारतो.
घराबादचा
त्यावेळेस कुठं आमच्या इथं साफसफाई असते, नाहीतर आज पूर्ण काँग्रेस जे आहे ते डोक्याच्या वर गेलं असतं काँग्रेस गवत. एवढी आमची इथं समस्या आहे.
आम्ही स्वतः मारलं.